नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एकोणीसशे वीस रोजी मुंबई मुंबई येथे त्यांचे निधन झाले. धन्यवाद.
धन्यवाद त्रिशा. तर यानंतर तनुष्का येईल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुष्का राहुल निकम आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सिंह सिंह सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या मातीसाठी
अर्पिता पहिलीतल्या दुसरीतली अर्पिता येईल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्पिता आहे. मी मी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या गणेश लोखंडे आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आपल्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा हिंगणवाडी आहे. मी आज तुम्हाला मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे.
रुद्र पाठीमागे सर ना, तू का तिथे जातोय पृथ्वीच्या डोक्यावर बसाय?
ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती.
हा, हाताची घडी घाल.
लोक लोकमान्य टिळक यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक यां अण्णाभाऊ साठे हे एक समाजसुधारक लोक सुधार.
आज एक ऑगस्ट एकोणीसशे आज एक ऑगस्ट एकोण दोन हजार चोवीस अर्थातच आपण आपल्या शाळेमध्ये थोर भारतीय राजकारणातील असंतोषाचे जनक आणि महाराष्ट्राच्या उत्तुंग व्यक्तिमत्वामध्ये एक व्यक्तिमत्व, भारदस्त व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं असं अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्याचबरोबर लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आपण आपल्या शाळेमध्ये आज साजरी करत आहोत. या जयंती आणि पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या जीवनाचा थोडक्यात उजाळा मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म एकोणीसशे छप्पनला झाला आणि एकोणीसशे छप्पन पासून त्यांनी जेव्हा जन्म झाला त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावामध्ये झाला. आता खरं तर रत्नागिरीचा इतिहास जर आपल्याला पाहायचा म्हणलं तर भारतातले सर्वात जास्त भारतरत्न प्राप्त करणारे आणि भारतातलेच त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वात जास्त भारतरत्न ज्या जिल्ह्याला प्राप्त झालेत असा एक नावलौकिक मिळवलेला जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा. जवळपास नऊ भारतरत्न या मातीतून निर्माण झालेले आहेत, अशाच मातीतून या लोकमान्य टिळकांचा जन्म झालेला आहे. कर्तृत्ववान, सामर्थ्यवान आणि नेतृत्ववान अशी त्यांची जीवनशैली राहिलेली होती. कारण ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळवायचं होतं त्यावेळेस स्वातंत्र्य मिळवत असताना त्यांच्यामध्ये असणाऱ्या असंतोषपणा किंवा त्यांच्यामध्ये असणारा प्रखरपणा हा त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसा होता आणि तो त्यांना उत्तुंग एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवला. कारण की ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच या दरम्यानचा जो कालखंड होता तो मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो. त्याच्यामध्ये इंग्रजांना अर्ज विनवण्या किंवा आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्हाला या पारतंत्र्यातून मुक्त करा, अशा फक्त त्यांच्याकडनं मवाळ भूमिकेतूनच आली. ते सूत्र आल्याच्या नंतर त्यांच्याकडनं भारताला स्वातंत्र्य हे मिळालंच पाहिजे आणि त्यांनी बेंगलोरच्या एका अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये खूप मोठी घोषणा केली आणि ती घोषणा आजही आपण म्हणतोय की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं ठणकावून सांगणारे, परखडपणे सांगणारे आणि स्पष्टपणे सांगणारे लोकमान्य टिळक यांचा जो काळ होता तो काळ खरा तर लाल बाल पाल म्हणून ओळखला जातो. लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल आणि लोकमान्य टिळक यांच्या कर्तृत्वानं एकोणीसशे वीस पर्यंतचा हा जहाल कालखंड भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील खूप मोठा लढ्याचं यश होतं आणि त्या लढ्याचा मुळेच आज एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. खरं तर त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष करावा लागला. एका लेख लिहिल्यामुळं त्यांना एकोणीसशे सहा रोजी मंडालेच्या तुरुंगात इथं जवळपास सहा वर्षाची शिक्षा त्यांनी भोगली आणि तिथंच त्यांनी गीता रहस्य नावाचा खूप मोठा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिला. अशा प्रकारचं हे लोकमान्य टिळकांचं व्यक्तिमत्व खूप उत्तुंग आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु खूप वेळ पण झालेला आहे आपल्या या कार्यक्रमाला. आणि त्यानंतर आपण मी थोडक्यात म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी थोडक्यात सांगणार आहे. अण्णाभाऊ साठे म्हणजे म्हणजे झाल नव्हते, पण त्यांच्या लेखणीला मोठी धार होती. अण्णाभाऊ साठेंचं कर्तृत्व हे खूप मोठं होतं. मला सांगायला अभिमान वाटतो की अण्णाभाऊ साठे तुम्ही ज्या मातीत बसलेला आहे त्याच मातीतलं हे एक नेतृत्व आहे. कारण ज्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वा-, वाळवा तालुक्यातील वाटेगाव या ठिकाणी झालं. खरं तर त्यांना खूप मोठे शिकलेले नव्हते, पण त्यांच्या हातून जी काही रचना झालेली आहेत, त्यांच्या हातून जे काही लेखन झालेले आहेत, त्या लेखनाला आजही महाराष्ट्राच्या इतिहासात तोड नाहीये. त्यांची जी आपण बघतोय फकीरा असेल किंवा वारणेचा वाघ असेल यासारख्या कादंबऱ्यातून खूप मोठं लेखन त्यांनी या त्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये जागा करण्याचं केलेले.
मला वाटतं रेठरे येथे क्रांतिसिंह नाना देशमुख यांचं त्यांनी भाषण ऐकलं आणि त्यांच्या भाषणाने ते प्रेरित होऊन त्यांना त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीत उडी घेऊन त्यांनी लेखनामार्फत महा-, महाराष्ट्रातल्या जनतेला जागरूक करण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. भीम आम्हाला एक म्हणजे लहानपणी एक मराठीमध्ये धडा होता, अ, स्मशानातील सोनं म्हणून. त्या स्मशानातील सोनं हा धडा वाचल्यानंतर जेव्हा आपण एखादा चित्रपट बघतो आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस एखादा प्रसंग उभा राहतो तसा भीमा नावाचं पात्र अण्णाभाऊ साठेंनी खूप छान प्रकारे रेखाटलेलं होतं. आणि त्याचबरोबर माझी मैना राहिली गावाकडं या नावाच्या तमाशातून किंवा या गीतातून त्यांनी महाराष्ट्राला एवढं मोठं, अ, क्रांतिकारी, अ, स्वातंत्र्य चळवळीत ओढून घेण्याचं खूप मोठं कार्य अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. या अण्णाभाऊ साठेंचा हा सुद्धा या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आपण इथं या ठिकाणी मला एक खरं सांगावंसं वाटतं की अण्णाभाऊ साठे असेल किंवा लोकमान्य टिळक असेल, खरं तर भारताच्या राजकारणात आणि भारताच्या इतिहासात खूप मोठी छाप मारणारे लोकमान्य टिळक, परंतु लोकमान्य टिळकांना ज्या मातीतनं सात सात नऊ नऊ असे भारतरत्न दिले, आजही आपण लोकमान्य टिळकांना भारतरत्नाची आपण उपेक्षा करतोय. त्याच मातीतला पुन्हा गौरव करण्याची संधी पुन्हा एकदा प्राप्त व्हावी, महाराष्ट्राच्या वाटेला पुन्हा यावी आणि, आणि त्यांनी जे आपलं जीवन जगलंय, त्यांनी जे जीवन आपल्या राष्ट्राप्रती प्रतीत केलेलं आहे त्या जीवनाचा आदर्श घेऊन आपणही त्यांच्याप्रमाणे वाटचाल करावी आणि आपणही खूप मोठं, अ, त्यांच्याप्रमाणे नाही वागता आलं तर त्यांचे गुण मात्र आपण आपल्या आयुष्यामध्ये घ्यावेत. समर्पण, त्याग आणि देशाप्रती त्याग करण्याची त्यांची जी इच्छा म्हणजे त्यांची जी, अ, अ, आकांक्षा होती आणि त्यातूनच स्वातंत्र्य लढ्यासाठी लढण्याची ती प्रेरणा होती. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना हिरिरीनं भाग घेण्याचा आणि पुढं होऊन काम करण्याचा जो त्यांच्याकडे गुण होता त्या गुणाचा सगळ्यांनी अवलंब करावा आणि आपण त्यांच्याप्रमाणे आचरण करावं अशी प्रत्येक विद्यार्थ्याकडून अपेक्षा करतो. आणि त्याचप्रमाणे आता मला यानंतर बोलण्याची संधी मिळेल का नाही मिळेल, आपण सर्व शिक्षकांनी त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचं खूप मोठं आणि चांगल्या प्रकारे कमी वेळेत आयोजन केलं त्याबद्दलही तुमचा आभार व्यक्त करतो आणि माझं वतीनं मी हे दोन शब्द इथं थांबवतो. धन्यवाद.
हे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि पालक या सर्वांचे मी इथे आभार मानतो आणि व्यवस्थितरित्या हा कार्यक्रम आज इथे साजरा केल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे देखील आभार मानतो. आता सर्वांनी आपापल्या वर्गात यायचे.
हा मग बसा इथे, किती वाटून देऊ आपण खाली वाटून
चालतंय. हो.
इकडे नाही ते.